दिल्लीमधील नावाजलेल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये म्हणजे JNUमध्ये अनेक भाषांनी आपापले अध्यासन केंद्र चालू केले. 2005-06च्या दरम्यान या JNUमध्ये तमिळ भाषेचं अध्यासन केंद्राचं उद्घाटन झालं आणि ज्येष्ठ पत्रकार सुरेश भटेवराजी यांनी ती बातमी छापली आणि ती बातमी त्या तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब यांच्या कानावर घातली. विलासराव देशमुख साहेबांना ही संकल्पना फार आवडली आणि त्यांनी तातडीने 1 कोटी रुपयाचा निधी JNUला दिला आणि मराठी भाषेचं अध्यासन केंद्र सुरू करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी JNU सोबत करार झाला. मात्र आज या गोष्टीला 17-18 वर्ष होऊन देखील अद्यापर्यंत ते मराठी भाषेचं अध्यासन केंद्र JNUमध्ये सुरू झालेलं नाही. त्यानंतर योगायोगाने JNUमध्ये डॉक्टर शांतिश्री या कुलगुरू म्हणून आल्या. त्या मराठी असल्यामुळे, त्यांचं महाराष्ट्राशी नातं असल्यामुळे त्यांनी पुन्हा या प्रकल्पाला थोडासा वेग देण्याचा प्रयत्न केला. आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली आणि त्याच्यामध्ये या सरकारने, महाराष्ट्र सरकारने आता मार्च महिन्यामध्ये 10 कोटी रुपयाचा निधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने इतिहासाचं अध्यासन केंद्र करण्यासाठी, मराठ्यांचा इतिहास हा JNUमध्ये शिकवला गेला पाहिजे, जेणेकरून देशातून विदेशातून येणारे जे मुलं मुली आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, मराठ्यांचा इतिहास, त्याबरोबर मराठी भाषेचाही प्रचार प्रसार व्हावा या हेतूने हे अध्यासन केंद्राची साठी 10 कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्र शासनाने दिला. अद्यापर्यंत याच्यामध्ये कुठलंही पुढं कार्यवाही झालेली नाही आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून विनंती केली की लवकरात लवकर या विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या आधी दिल्लीतील JNUमध्ये सुरू होणारं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने इतिहासाचं आणि मराठीचं अध्यासन केंद्र याचं तातडीने भूमिपूजन व्हावं, ते काम सुरू व्हावं, जेणेकरून ही मराठीचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा साता समुद्रापार जाईल आणि मुलं मुली त्याचा अभ्यास करू शकतील, अशा पद्धतीची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी केलेली आहे.